हो, गुरुवर्यांना घंटा दाखवण्याची माझी पात्रता नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा, आज रंगभूमी दिन आहे. आमच्या मनातल्या नाट्याचा योग्य पडदा तुमच्या शब्दांच्या तिसऱ्या घंटेने व्हायला हवा होता, म्हणून मी ती वाजवली नाही असं म्हणायला हरकत नाही. आणि ज्या पद्धतीने त्यांनी आपल्या सगळ्यांना जागृत केलंय, मला असं वाटतं की त्यांच्याविषयी हेच शब्द योग्य ठरते. त्यांनी अनेक गाण्यांचाच उल्लेख केलाय म्हणून तोच उद्धृत करते की मेरी नस नस तार कर दे और बना दे एक सितार, राग भारत छेड़ मुझ पे झंझनाओ बार बार, देश से ये प्रेम आंखों से छलकना चाहिए, मैं रहूं या ना रहूं भारत ही रहना चाहिए, मैं रहूं या ना रहूं भारत ही रहना चाहिए. ही जाणीव देवळीकरांनी आपल्या प्रत्येकाच्या मनात खऱ्या अर्थी आज रुजवली आहे. त्यांनी हे मनापासून सांगितले की आपण मिरवणाऱ्या नाही, मुरवणाऱ्या संस्कृतीतले आहोत. त्यामुळे ही मनापासून लक्षात ठेवूया. आणि रंगभूमी दिनाचाच उल्लेख झालाय म्हणून आपण आधी फक्त गीत ऐकू आणि त्याच्यानंतर रणनिर्देश थेट सुप्रियाताई करेल. मी त्या सगळ्यांच्या वतीने पुन्हा तोच उल्लेख करते. माणसांचा उल्लेख झालाय तर हे लक्षात ठेवूया की माणसांचा संच आहे, माणसांचा मंच आहे, मात्र या नाट्यामध्ये माणूस सादर होत नाही. असं होऊ नको दे, ही मानवीयता अखंड पसरत राहू दे. म्हणूनच सगळ्यांच्या वतीनं स्वरा प्रार्थना करणारे, माणसाने माणसाशी माणसासम वागावे.
त्याआधी फक्त हिंदूच्या मधला माझा मित्र आहे अभिनय आणि आदित आलेत ना. हो, म्हणजे त्यांच्याशिवाय शक्यच नव्हता माझा प्रवास सर. डे वनला 2011ला जेव्हा काकी ऍडमिट झाल्या तेव्हा जर अभिनय नसता तर माझ्या आयुष्यात काकींचा शेवटचा सुखकर प्रवास पण होऊ शकला नसता. अभिनय आणि आदित्य या लवकर, डेफिनेटली या. मला माझं आत्ता लक्ष गेलं त्याच्याकडे. या जे हॅट्स ऑफ आहेत की आपल्याला माणूस कसा भेटत जातो आणि त्यांचे प्रवास घडत जातात. आणि एकही कधी गोष्ट अशी नाही झाली की मी हॉस्पिटलला गेलोय त्याच्या आधीच सगळी अरेंजमेंट व्हायची. आणि काकी शेवटच्या प्रवासात जेव्हा अँब्युलन्समध्ये होत्या तेव्हाही आम्हाला वाटलं होतं की अँब्युलन्समध्येच त्यांचं काही बरं वाईट होईल का, पण त्यांनी केलेली जी सोय होती ती कमालीची होती. त्यामुळे हॅट्स ऑफ टू you.
ट्रॅक प्ले कराल प्लीज.
माणसाशी माणसा समवागणे हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे हीच आमुची प्रार्थना.
गुरुराज कोरगावकर, चन्नेश एंडी, मनाली कामत, नितेश चारी आणि सभागृहात उपस्थित सगळ्यांचे मनपूर्वक आभार. या सोहळ्याला उपस्थित राहून तुम्ही सगळ्यांनी जो स्नेह आणि पाठिंबा तुषार दादाला दिलेला आहे ती ऊर्जा दादाला आयुष्यभर पुरणार आहे. आणि याचबरोबर हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करते. धन्यवाद.
SMB news channel and print media. आज आपण शून्य बघितलेला माणूस डाॅक्टर तुषार प्रीती देशमुख यांच्या पुस्तकाचे प्रकाशन सोहळ्याला आला आहात. आपले मनोगत आमच्या चॅनेलवर व्यक्त करावं अशी आमच्या चॅनेल SMB news चॅनेलतर्फे आपणास विनंती करत आहे.
मी रुपाली संदीप पवार.
शून्य बघितलेला माणूस तुषार दादा, त्याचं पुस्तक खूप छान आहे, सगळ्यांनी वाचलं पाहिजे. त्याच्या अनुभवातून आपण काहीतरी शिकलं पाहिजे आणि जसं गोड असलेला माणूस हे बघण्यासाठी आम्ही इथे नक्की आलो. खूप छान प्रोग्राम होता, छान वाटलं.
SMB News Channel and Print Media. आज आपण शून्य बघितलेला माणूस डाॅक्टर तुषार प्रीती देशमुख, शब्दांकन जयश्री देसाई आणि या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्याला येथे अनेक वाचक रसिक आलेले आहेत. ते त्यांचे मनोगत व्यक्त करत आहेत.
नमस्कार, मी नंदू आचरेकर. नुकताच आता शून्य बघितलेला माणूस हा कार्यक्रम इथे सादर झाला रवींद्रमध्ये. हे एक तुषार देशमुख यांच्या जीवनावर आधारित पुस्तक आहे आणि खूप छान त्यांचा संघर्ष या पुस्तकामध्ये आहे आणि मला असं वाटतं की हे पुस्तक सर्वांनी वाचावं आणि त्यातून एक खूप चांगला संदेश त्यांनी दिलेला आहे आणि त्यांचं जे आयुष्य आहे हे खूप हलाखीमध्ये गेलं आणि त्यांनी जो संघर्ष केला त्या संघर्षाचं संपूर्ण चित्रण या पुस्तकामध्ये आहे. पुस्तक सर्वांनी जरूर वाचावं आणि इतरांना सुद्धा वाचायला द्यावं. धन्यवाद.
SMB News Channel and Print Media. शून्य बघितलेला माणूस डाॅक्टर तुषार प्रीती देशमुख, शब्दांकन जयश्री देसाई आज या पुस्तक प्रकाशन सोहळ्याला मान्यवर आलेले आहेत आणि ते त्यांचं मनोगत व्यक्त करत आहेत.
फारच अप्रतिम कार्यक्रम झालेला आहे, त्याला तोडच नाही.
SMB News Channel and Print Media. आज आपण शून्य बघितलेला माणूस डाॅक्टर तुषार प्रीती देशमुख, शब्दांकन जयश्री देसाई आज या पुस्तक प्रकाशन सोहळ्याला मान्यवर आलेले आहेत. ते त्यांचे मनोगत SMB News Channel and Print Media या वृत्तवाहिनीवर सादर करत आहेत.
मी विलास आंबेकर, माझे मित्र डाॅक्टर शेफ तुषार देशमुख यांचा आज मी शून्य बघितला माणूस म्हणून जो पुस्तक विमोचनाला मी आलेलो आहे. फार अप्रतिम असं तुषारने हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्याच्या जीवनात जे जे त्यांनी संकट बघितलेले आहेत त्या संकटावर त्यांनी केलेले मात ह्या पूर्ण पुस्तकामध्ये त्यांनी विवेचन केलेलं आहे. अप्रतिम असा हा कार्यक्रम होता. आम्हालाही स्वतः सर्व काही शिकण्यासारखं आहे. सन्माननीय सुनील देवधरजीने त्यांचं जे त्यांनी मनोगत ठेवलं आहे तेही अप्रतिम होतं. तुषारच्या ह्या पूर्ण वाटचालीमध्ये आईवरची माया तसेच काकीवरची माया आणि मित्रप्रेम कसं असावं यासाठी ह्या पूर्ण पुस्तक वाचण्याची गरज आहे. मी आपल्याला सर्वांना अपील करेन की ह्या तुषार देशमुख यांनी जे लिखित शून्य बघितलेला माणूस हे पुस्तक नक्की वाचावं आणि ते आपण घ्यावं अशी मी अपेक्षा करेन. आणि मी आजच्या ह्या पुस्तक विमोचनामध्ये तुषार देशमुख यांना शुभेच्छा देतो. माझ्याबरोबर सन्मान्य माझे मित्र विवेक भाटकरजी, रंजना वैद्यजी हे सध्या. धन्यवाद.
हां, रिपीट.
आजच्या
हां.
शून्य बघितलेला माणूस म्हणून जे सन्माननीय तुषार देशमुख यांनी जे पुस्तक विमोचन केलेलं आहे त्यासाठी मी आज उपस्थित आहे. आणि या पुस्तकामध्ये तुषार देशमुख यांनी आपल्या जीवनावर जे जे संकट आलेले आहेत, लहानपणापासून त्यांनी जे उपभोगलेले संकट आहेत त्याचं पूर्ण विमोचन या पुस्तकात दिलेलं आहे. तसेच संकटावर मात करून कसं उभं राहता येईल या पुस्तकाने पुस्तक वाचल्यानंतर आपल्याला समजेलच. सन्माननीय आजच्या या कार्यक्रमासाठी सुनील देवधरजी सुद्धा उपस्थित होते, इतर मान्यवर उपस्थित होते आणि सुंदर असा हा कार्यक्रम झालेला आहे. आणि या कार्यक्रमाच्या रूपाने मी आपल्याला आवाहन करेन की आपण हा पुस्तक नक्की वाचावं आणि एक तऱ्हेने या पुस्तकामध्ये संकटावर मात कसं उभं राहता येईल या पुस्तक शिकवेल अशी मला आशा वाटते. धन्यवाद.
Thank you. Thank you.
Thank you.
धन्यवाद. येस, भेटूया.
मी चार पाच क्लिक केले आहेत.
They are in my.
एक मिनिट.